नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आजचा विषय आहे आपली कुलदेवता व कुलदेवीची सेवा कशी करावी, कुलदेवता पूजनाचे काय फायदे आहेत. तर मंडळी, आपल्या जीवनामध्ये कुलदेवता आणि कुलदेवी यांचे फार महत्त्व आहे. कुलदेवता आणि कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची रक्षणकर्ता अशी देवता. आपण या कुलदेवीची सेवा केली पाहिजे. कुलदेवीची सेवा उपासना केल्याने आध्यात्मिकदृष्ट्या प्रगती होते, उन्नती होते. कुलदेवता ही आपल्या कुळाचे रक्षण करत असल्याने आपल्या घरावर येणारे जे संकट असतात, अडचणी असतात किंवा विविध प्रकारचे जे आजार आहेत त्यापासून आपले संरक्षण होते. म्हणून कुलदेवतेची सेवा उपासना ही केली पाहिजे. घरामध्ये आपण देवघरात रोज देवाची पूजा करत असतो, त्यामध्ये कुलदेवतेचीही पूजा होते. घरात कुलदेवतेची मूर्ती असेल, टाक किंवा आपण फोटो लावलेला असतो. नित्यनियमाने पूजा अर्चा केल्यास घरामध्ये चांगले वातावरण निर्माण होते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरात सुखसमृद्धी लाभते. कुलदेवतेची नियमितपणे पूजा अर्चा किंवा जप केल्याने मनशांती लाभते. अनेकांना आपली कुलदेवता माहीत नसते किंवा पूर्वपरंपरेने आपण पूजाविधी करत असतो. दिंडोरी येथील स्वामी समर्थ सेवा मार्गाद्वारे याबद्दल परमपूज्य अण्णासाहेब मोरे याबद्दल अतिशय सखोल असे मार्गदर्शन करतात. तसेच ज्यांना आपली कुलदेवी म्हणजे कुलदेवता माहिती नसेल त्याबद्दल ते मार्गदर्शन करतात आणि आपली कुलदेवता जाणून घेता येते. ज्यांना माहीत नाही त्यांनी ती माहिती करून घ्यावी, कारण अनेक जणांना आपली कुलदेवता माहीत नसते आणि आपण दुसऱ्याच कुलदेवतेची पूजा केल्यास पाहिजे तसे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपली कुलदेवता जाणून घेऊन मनोभावे पूजा केली पाहिजे. कुलदेवतेच्या नावाने मंत्रजप केला पाहिजे, तसेच उपवास केला पाहिजे. कुलदेवतेच्या पूजनाने मनातील इच्छा पूर्ण होतात, अडचणी दूर होतात. त्यामुळे महिलांनी उपवास किंवा व्रत वगैरे केले पाहिजे. कुलदेवता ही आपली रक्षणकर्ता असल्याने तिचे नेहमी स्मरण केले पाहिजे. धार्मिक कार्यात कुलदेवतेला महत्त्व असते. दरवर्षी आपण देवतेची आपण पूजा केली पाहिजे. दरवर्षी कुलदेवतेचे सहकुटुंब दर्शन घेतल्यास घरावर कोणतेही संकट येत नाहीत, घरात सुखशांती लाभते. आपल्या पूर्वपरंपरेनुसार आपण कुलदेवतेची उपासना करतो आणि त्यामुळे आध्यात्मिक प्रगती होते. तर मंडळी, आपणही आपल्या कुलदेवतेची म्हणजे रक्षणकर्ता देवतेची सेवा उपासना करावी. कुलदेवता माहीत नसेल तर ती माहीत करून घ्यावी आणि मनोभावे सेवा करावी, म्हणजे आपल्या कुळाची भरभराट नक्की होते. कुलदेवतेचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.